इथं परवा एक तुमच्या विरोधी उमेदवारांची एक बैठक झाली तर त्यावेळेला नगरपालिकेच्या एका पदाधिकाऱ्यांनी एक प्रश्न उपस्थित केला होता की पालकमंत्री आणि मुख्यमंत्री नगरपालिकेच्या कारभारामध्ये त्यांचा प्रचंड हस्तक्षेप झालेला आहे नगरपालिका ही राज्य सरकारच्या अखत्यारीमध्ये नगरविकास खात माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेबांच्याकडे आहे आणि जिल्ह्यातल्या कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कामकाजावरती देखरेख करण हे कामकाज व्यवस्थित चालतंय का नाही हे बघणं तिथं काही त्रुटी असतील तर त्या दुरुस्त करणं काही जादा आवश्यकता असेल कामांची तर ती देणं हा घटने पालकमंत्र्यांना दिलेला अधिकार आहे मी माझ्या अधिकार कार्यक्षेत्रे कार्यकक्षेत ज्या बाबी त्याच्या आधी राहूनच काम केलेलं आहे मी अवाजवी हस्तक्षेप कधीही कुठेही केलेला नाही जाहीर सभेनं त्यांनी तुमच्यावरती ठेकेदार ठेकेदारीचा आरोप केलेला की ठेकेदारी पूर्णपणे मला ठेकेदारी हाताळण्याची आवश्यकता नाही ज्यांना कोणाला त्याची आवश्यकता असेल त्यांनी ते जरूर करावं मी स्वच्छ संसदीय भाषेत सांगितलेलं आहे माझ्या कार्यकक्षेमध्ये पालकमंत्री म्हणून ज्या ज्या मागे आहे नगरपालिकेचा कारभार सुरळीत करण्यासाठी चांगला करण्यासाठी ते करण्याचे जे मला अधिकार घटलेले होते त्या अधिकाराच्या आधी राहूनच मी काम करत आहे ओके